हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. त्वचेला सकाळ सकाळ उठल्यावरती काय लावायचं, कारण त्वचा ही आपली झोपलेली असते ना सकाळची, तर छान टवटवीत आपल्याला कसं आपली झोप पूर्ण झाली, आपलं एखादं काम पूर्ण झालं की तो आपल्याला कसं टवटवीतपणा वाटतो, छान वाटतं ना, फ्रेश वाटतं. तर त्याच्यासाठी आपल्या त्वचेला काय लावायचं जेणेकरून आपली त्वचा ही छान टवटवीत आणि तजेलदार दिसते आणि मस्त असे उत्साही राहते. आपल्याला आतून कसा उत्साह असला की आपण सगळी कामं व्यवस्थित करतो किंवा कोणत्याही गोष्टीचा उत्साह असला की, तसंच त्वचेचं पण आहे. त्वचेलाही उत्साह हवा, तिला पण असं खुललेलं हवं ना, तर त्याच्यासाठी काय करायचं, इथे घेतलं आहे मी हे पहा, कच्चं दूध घ्यायचं गाईचं आपलं, जे आपण कोणतंही आणतो ना घरी ते कच्चंच वापरायचं दूध, तापलेलं दूध नाही वापरायचं इथे. तर एक घ्यायचं आहे इथे कापसाचा गोळा, जे आपण कॉटन आणतो ना ते घ्यायचं, कापसाचा गोळा, आणि त्यांनी आपल्याला हे असं व्यवस्थित आपल्या त्वचेला सकाळ सकाळ उठल्या उठल्या हे चोळून घ्यायचं. आता मी काही केले नाही, फक्त पाण्याने तोंड धुवून आलेली आहे. आता ह्या पद्धतीने असं डोळ्याच्या वरून खालून पण घासून घ्यायचं, कारण ते काळे डाग वगैरे काळवंडलेलं असतं ना ते जातं निघून. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण चेहऱ्याला हे लावून घ्यायचं. आणि ह्याच्यानंतर आपल्याला काय लावायचं आहे तेही मी दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला, व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणता मेकअप वगैरे लावला असेल ना तरी पण जेव्हा तुम्ही मेकअप काढता कोणत्याही फेसवॉशने वगैरे, तर तो मेकअप काढल्यानंतर थोडासा तरी ना दूध आपल्या घरी कच्चा दूध असतो तो घ्यायचा आणि तो थोडा वेळ लावून ठेवायचा. आणि या पद्धतीने आपण एका कॉटन पॅडने ना, जो कॉटनचं कापड असतं ना कापूस, तर त्याच्याने हे पूर्ण आपल्याला असं चेहऱ्यावरती फिरून घ्यायचं आहे. खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि हे रेग्युलर करायचं आहे, किंवा तरी नाही, सकाळी उठायचं आणि हे रेग्युलर करायचं आपल्याला, तुम्हाला तुमचं समजून जाईल. अजून काय आपण इथे यूज करायचं तेही तुम्हाला समजेल. तर असं हे आपल्या त्वचेसाठी जोराचं नाही, हलका हलका असं आपल्याला इथे मसाज करायचं आहे दुधाचं. जे छोटे छोटे पोर्स असतात ना त्याच्यामध्ये जी काही घाण असते ना ती निघून यायला मदत होते. आपण जो कापूस घेतो तो तुम्हाला त्या जो कापूस आपण जसा घेतला होता तो आणि नंतरचा कापूस त्याचा तुम्हाला लगेच समजून जाईल की कापसावरती आपल्या किती त्वचेवरती घाण असते ते निघून येते या पद्धतीने.
5 मिनटं तरी याला द्यायचे आहेत आपल्याला. नुसतं लावलं झालं असं नसतं, मस्त असं चोळून घ्यायचं आपल्याला. थंडच दूध असलं तर अतिउत्तम, कारण आपण जे फ्रीजमधलं असतो ना ते वापरलेलं ते अतिउत्तम. सकाळ सकाळ पाणीही थंड, म्हणजे नळाचं जे पाणी असतं त्याच्याने धुवायचं, गरम पाणी वापरायचं नाही. सकाळचं तोंड धुवायला वगैरे वापरतो तर आपण मस्त अशी त्वचा राहते. या पद्धतीने आपण इथे पूर्ण ओठावरती पण फिरायचं. ओठ मऊ आणि मस्त असे राहायला मदत होते, मऊ राहतात ओठ कधी पण. तर आता उन्हाळा चालू होणार, तर हे लावून झालेलं आहे आणि छान असं आपलं कोरडं झालेलं आहे बघा. आता हे आपल्याला पुन्हा थंड पाण्याने त्वचा धुवून यायचे. छान असे बघा कोरडं झालं आता. तर आता आपण धुवून येऊया थंड पाण्याने. चेहरा आपण थंड पाण्याने धुतलाय, तर तो आपण स्वच्छ कोरडं करून घ्यायचा आपल्याला पूर्ण. चोरून असं घासून धुवून यायचं नाही आपल्याला, फक्त पाणी मारून थोडंसं हाताने असं चोळून घ्यायचं, नाही तर आपण फेसवॉश वगैरे लावू, तसं काही करायचं नाही. आता आपल्याला दुसरं जे इंग्रेडियंट लागणार आहे ते आहे आपल्याकडं कोकोनट ऑइल, जे आपल्याकडं रेग्युलर आपण केसांसाठी वापरतो. तर त्यातलं थोडंसं आपल्याला घ्यायचं इथे हातावरती. आणि या पद्धतीने चेहऱ्याला पूर्ण आपल्याला लावून घ्यायचं आहे. कोकोनट ऑइल आहे ना, आठवड्यातून दोनदा तरी चेहऱ्याला लावा. ज्यांची कोरडी त्वचा असेल ना त्यांनी रेग्युलर यूज केला तरी पण चालणार आहे. आणि असं मसाज करून घ्यायचं आपल्याला.
कारण आपल्याकडं महागडे महागडे प्रोडक्ट वापरण्यापेक्षा आपल्याकडे हे घरीच अवेलेबल असतं. आपण माहिती पहिलं असं ऑइल आपल्याला छान असा एक 5 मिनटं तरी द्यायचे, तर ऑइल छान असं आपल्या चेहऱ्यामध्ये गेला पाहिजे त्याच्यासाठी. पहिलं माहिती का आपण शाळेला वगैरे आम्ही जायचो ना, तर आई डोक्यावरती तेल घालता घालता ना तोंडावरती पण असा हात फिरवायची. डोक्यावरती तेल झालं ना घालून की तोंडावरती हात फिरवून घ्यायची तेलाचा आणि मग थोड्या वेळाने पावडर वगैरे लावायची. लगेच पावडर वगैरे तोंडाला लावत नसायची. जेव्हा आम्ही लहान असायचो तेव्हा पहिलं डोक्याला तेल असं चोपून चोपून लावायची आणि मग तोंडावरती असा तेलाचा हात फिरवून घ्यायची कधी पण. तर त्याने काय होते, छान अशी टवटवीत, त्याने मस्त अशी त्वचा टवटवीत राहते. तुमची त्वचा पूर्ण अशी हे झाली असेल ना, सुकल्यासारखी कोरडी पडली असेल तर नक्की तुम्ही ऑइल ना रेग्युलर यूज करा. 2 ते 3 थेंब जरी लावले ना तरी चालतं. तुम्ही चापून चोपून नाही लावलं तरी चालेल, पण थोडंसं 2-3 थेंब घ्यायचे आणि असं छान असं मसाज करायचं चेहऱ्याला. की आपण सकाळचं नाही जमलं, इतर वेळेला टाईम असेल, आपण बसलो असेल त्यावेळेलाही चेहरा पण धुवून यायचा पहिला आणि मग ते आपल्याला तेल घ्यायचं 2-3 थेंब आणि मस्त असं मसाज करत बसायचं एक 5 मिनटं तरी. मस्त चेहऱ्यामध्ये तेल आपलं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे, मुरलं पाहिजे. त्याने काय होतं, जे कुठले पोर्स ओपन असतील, आता आपण दुधाने जे क्लीन केलं चेहरा, ह्याने जे ओपन असते ना ते मस्त असं भरून निघतात आणि कुठेही आपलं चेहऱ्यामध्ये गांधून राहत नाही. असं करून घ्यायचं. महागड्या प्रोडक्टपेक्षा आपल्या घरी असतात ना त्याच्यामध्ये खूप काही काही आपण करू शकतो. व्हिडिओ जर तुम्हाला युजफुली वाटला तर नक्की तुम्ही त्याचा वापर दुसऱ्यांनाही सांगा, कारण आपण आहे ना घरी प्रोडक्ट असतो त्याच्यापासून खूप काही काही करू शकतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि आता काय करायचं, एक 5 मिनिटानंतर मस्त असं चेहरा वाटलं आपलं तेल छान असं चेहऱ्यामध्ये मुरलं आहे, ॲब्झॉर्ब झाले, तर मग जायचं आणि आपण ना फेसवॉश वगैरे, ज्या फेसवॉशने तुम्ही चेहरा साफ करत असाल ना त्यांनी करून घ्यायचं. 5 ते 10 मिनटं जरी तो चेहऱ्यामध्ये राहिला ना तेल मस्त, पण जेवढा होईल ना तेवढा शक्य आपण छान असं मॉलिश करून घ्यायचं चेहऱ्याला मस्त असं, म्हणजे चेहऱ्याला म्हणजे त्वचेला पण मस्त मॉलिश भेटली ना की ती पण फ्रेश राहायला मदत करते आणि तुमचा दिवस मस्त असा जातो. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय. आणि सबस्क्राईब केलं तर शेजारी बेल आयकनचं चिन्ह होतं ते क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकतो त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर चला मग बाय बाय. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. मी पूर्ण चेहरा क्लीन करून आले, असं छान असा टवटवीत होता आपला चेहरा.